रामकृष्ण हरी. मंडळी नमस्कार, सर्वांना जय हरी. आपल्या सर्वांच्या आग्रहास्तव बऱ्याच जणांची काशी यात्रा झाल्यानंतर रामेश्वर यात्रा पूर्ण करण्याची इच्छा आहे. या अगोदरही आपण रामेश्वरम यात्रेचं बऱ्याचदा आयोजन केलेलं आहे. यावर्षी उन्हाळी सुट्टीमध्ये, म्हणजे उन्हाळी सुट्टी नेमकी संपत येते शाळा भरायच्या सुरुवातीला एक जून ते दहा बारा जून पर्यंत आपण श्री क्षेत्र रामेश्वरम धाम या तीर्थयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या तीर्थयात्रेमध्ये कोणकोणती ठिकाण आपल्याला पाहायला मिळतील? एक आहे श्री क्षेत्र तिरुपती बालाजी. बालाजी येथील बालाजीचं दर्शन तर होईलच होईल, त्यासोबत बालाजी परिसरातले जे काही साईड सीन आहेत, जे अन्य देव आहेत, अन्य मंदिर आहेत, कालाहस्ती असेल, गो गोविंदा असेल, आकाशगंगा आहे, पाताळगंगा आहे, या सर्व ठिकाणांचं दर्शन आपल्याला होईल. तिरुपती बालाजी झाल्याच्या नंतर जे गोल्डन टेम्पल आपण म्हणतो, वेल्लोर येथील महालक्ष्मी मातेचं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जगप्रसिद्ध असणारं मीनाक्षी देवीचं मदुराई येथील मंदिर हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. चार धामापैकी एक धाम असणारं श्री क्षेत्र रामेश्वरम, या रामेश्वरमला आपण जाणार आहोत. रामेश्वरमला गेल्यानंतर भगवान श्री रामचंद्र प्रभूंनी निर्माण केलेलं हे रामेश्वरम धाम, शिवजींचं स्थान तर आपल्याला पाहायला मिळेलच. त्यासोबत धनुषकोडी असेल, सेतू असेल, असे अनेक ठिकाण आपल्याला पाहायला मिळतील. रामेश्वरम धाम झाल्याच्या नंतर आपण जाणार आहोत श्री क्षेत्र कन्याकुमारी. कन्याकुमारीला आपल्याला दोन समुद्रांचं मिलन किंवा दोन समुद्र एक एकत्रित येतात ते ठिकाण आपल्याला पाहायला मिळेल. स्वामी विवेकानंदांचं असणारं जे अतिशय सुंदर असणारं ठिकाण म्हणजे स्वामी विवेकानंद ध्यान मंदिर हेही आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच स्वामी विवेकानंदांचं कार्य जिथून चालतं आहे ते स्वामी विवेकानंद केंद्रही आपल्याला पाहायला मिळेल. कन्याकुमारी मातेचं दर्शन होईल. त्यासमवेतच केरळ राज्यामध्ये असणारं भगवान श्री आपण ज्याला जिथे की सोन्याचा खजाना सापडला होता ते तिरुवनंतपुरम येथील असणारं पद्मनाभ पद्मनाभ मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. पद्मनाभ मंदिर सोबतच आपल्याला केरळचं निसर्ग सौंदर्य पाहण्याकरता एक निसर्ग सौंदर्य असणारा एक पॉइंट आहे, त्याचं नाव आहे पुंवर, ज्या ठिकाणी आपल्याला बोटिंगची संधी मिळेल, बीचवर जाण्याची संधी मिळेल. लाकडी महाल, राजवाडा अशा अनेक ठिकाणांचं दर्शन सुद्धा आपल्याला या प्रवासाच्या दरम्यान मिळणार आहे. रेल्वेची, राहण्याची, ट्रॅव्हल्सची सगळी व्यवस्था उन्हाळा असल्यामुळे एसीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. रेल्वे थर्ड एसीचं तिकीट असेल, राहण्याची व्यवस्था एसीची रूमची असेल, प्रवासामध्ये ट्रॅव्हल्स सुद्धा एसी असतील. भोजनाची उत्तम महाराष्ट्रीयन शुद्ध शाकाहारी मिष्टान्न भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जाग्यावरती आपण ज्या ज्या ठिकाणी मुक्कामाला असो तिथे फिल्टरच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. या यात्रेमध्ये आपण जर सहभागी होऊ शकत असाल तर नक्की आमच्याशी संपर्क साधावा. ही सगळी व्यवस्था अतिशय माफक कमी दरामध्ये करण्यात आलेली आहे. या यात्रेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर या यात्रेचा कालावधी आहे एक जून ते बारा जून. या रेल्वेच्या आरक्षणानुसार हा कालावधी एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतो. या यात्रेमध्ये आपण जरूर आमच्याशी सहभागी व्हावं.
ज्यांना यायची इच्छा आहे त्यांनी येत्या तीस तारखेपर्यंत, तीस डिसेंबर किंवा फार झालं तर पंधरा जानेवारीपर्यंत आमच्याशी संपर्क साधावा, आपली नोंदणी करावी. अधिक माहितीसाठी आमचे संपर्क नंबर, मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्यावरती संपर्क साधून आम्ही आपल्या आमच्या या यात्रेमध्ये आपण सहभागी होऊ शकता. धन्यवाद. आपलाच रामकृष्ण हरी, प्रशांत महाराज खानापूरकर.